आकाशवाणी MUMBAI, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. कल्याणकारी विकासासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. येत्या 15 जुलैपासून रेल्वेचं तत्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न OTP नोंदवणं बंधनकारक. जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांची लढत सुरू. आणि पुढचे 2-3 दिवस विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट. कल्याणकारी विकासासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज म्हटलं आहे. कामगार आणि रोजगार मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्या समाजमाध्यमावरच्या संदेशाला उत्तर देताना प्रधानमंत्र्यांनी सरकारनं सुरू केलेल्या विविध कल्याणकारी योजना जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचतील याची खात्री दिली. भारताचं सामाजिक सुरक्षा कवच गेल्या 10 वर्षांमध्ये 19 टक्क्यांवरून 64.3 टक्क्यापर्यंत वाढलं आहे. आयलोस्टॅट या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या ताज्या आकडेवारीनुसार गेल्या दशकात 45% वाढ दिसून आली आहे. भारतातले 94 कोटींहून अधिक जणांना आता किमान एका सामाजिक संरक्षणाचा लाभ मिळत आहे. सामाजिक संरक्षण मिळणाऱ्या लाभार्थ्यांच्या संख्येच्या बाबतीत भारत आता जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारत जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनल्याचा अभिमान वाटतो, अशी भावना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी आज नाशिक इथे व्यक्त केली. या सरकारमुळे आज देशात विमानतळांची संख्या 162 झाली असून येत्या काळात होणाऱ्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकच्या विमानतळाचा विकास करण्यात येणार असल्याची घोषणा मोहोळ यांनी यावेळी केली. महायुतीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर केलेल्या पहिल्या 100 दिवसांच्या कामामुळे सुस्त प्रशासन कामाला लागलं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अकोला इथं आयोजित कार्यकर्ता संवाद संमेलनात ते आज बोलत होते. प्रशासनाला यानंतर 150 दिवसांचं लक्ष्य दिलं असून नागरिकांना शासकीय कामं व्हॉट्सअपवरूनच करता यावीत अशी व्यवस्था केली जाणार असून यासाठी व्हॉट्सअपशी करार केला जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. 25 वर्षापासून रखडलेली सिंचनाची कामं 2027 पर्यंत पूर्ण केली जातील. वैनगंगा पैनगंगा या महत्वाकांक्षी नदीजोड प्रकल्पामुळे अकोला, अमरावती, बुलडाणा, यवतमाळ आणि वाशिम या जिल्ह्यातील जमीन ओलिताखाली येणार आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. येत्या 15 जुलैपासून रेल्वेचे तात्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न OTP नोंदवणं बंधनकारक असणार आहे. IRCTC app किंवा IRCTC वेबसाईटवरून तत्काळ तिकीट आरक्षित करताना प्रवाशांचा आधार संलग्न OTPची नोंदणी करणं आवश्यक असेल. रेल्वेनं आज यासंदर्भातलं पत्रक प्रसिद्ध केलं. याशिवाय ज्या खात्यावरून तत्काळ तिकीट आरक्षित केलं जाणार आहे ते खातं देखील आधार संलग्न असणं आवश्यक असेल. याची अंमलबजावणी 1 जुलैपासून होणार आहे.
तिकीट खिडकी किंवा रेल्वेच्या अधिकृत एजंटकडून तात्काळ तिकीट आरक्षित करताना तिकीट काढण्यासाठी दिलेल्या मोबाईल क्रमांकावर आलेला OTPची पडताळणी 15 जुलैपासून आवश्यक असेल. तात्काळ तिकिटांचं आरक्षण सुरू झाल्यावर पहिल्या अर्ध्या तासात रेल्वे एजंटांना तात्काळ तिकीट आरक्षित करता येणार नाही, असा निर्णयही रेल्वे मंत्रालयानं आज जाहीर केला. MUMBAI गोवा राष्ट्रीय महामार्गावरची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पर्यायी मार्गांचे रुंदीकरण तसंच दुरुस्ती करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली आज MUMBAI त झालेल्या बैठकीत झाला. इंदापूर माणगाव बायपास रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी 4 पर्यायी मार्गांचं काम करण्याचे निर्देश पवार यांनी दिले. साताऱ्यातल्या राजघाट परिसरातल्या शाहू महाराज, महाराणी येसुबाई यांच्या समाधीस्थळांचं संवर्धन करण्याचा निर्णय आज अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत झाला. यासोबतच अजिंक्यतारा किल्ला परिसरातल्या राजसदरेचं पुनर्निर्माण, तलावांचं संवर्धन, तटबंदीची मुख्यद्वाराची दुरुस्ती, भग्नावस्थेतील बुरुजांचा पुरातन वास्तूंचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णयही झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरल्या पुतळा परिसरात भव्य आरमार तसंच पर्यटन केंद्र उभारण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. रायगड जिल्ह्यातल्या हरिहरेश्वर, मारळ आणि श्रीवर्धनच्या पर्यटन विकासासाठीचे प्रस्ताव केंद्र सरकारच्या प्रसाद योजनेसाठी पाठवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिले. तसंच पर्यटन विकास आराखड्यांसाठी आवश्यक सर्व मंजुरीचे टप्पे पूर्ण करून तातडीनं कार्यवाही सुरू करायला उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत कृषी विज्ञान केंद्र परभणी आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या वतीनं परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यात अव्वाई इथं शेतकरी संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर पिकणाऱ्या नगदी पिकांविषयी शास्त्रज्ञांनी संपूर्ण मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाविषयी परभणीचे शेतकरी जळबाजी बुचाले यांनी अधिक माहिती दिली.
आमच्या गावामध्ये आज कृषी संकल्प अभियान अंतर्गत विद्यापीठातील शास्त्रज्ञ तसे कृषी विज्ञान केंद्र येथील शास्त्रज्ञ येऊन आमच्या शेतामध्ये आम्ही अगोदर जे काही दुकानदार आम्हाला सांगत होते खत वापरायचा, ते जास्त प्रमाणात खत वापरीत होतो, पण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला यांनी सांगितलं की कमी खत वापरून कमी खर्चामध्ये जास्त कसं उत्पन्न घेता येईल ही माहिती भेटली.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी आज लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांचा सामना सुरू झाला.
दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला. ऑस्ट्रेलियाची सुरुवात खराब झाली. त्यांचे आघाडीच्या फळीतले फलंदाज झटपट बाद होत गेले. उपहारापर्यंत त्यांनी 4 गडी गमावून 67 धावा केल्या होत्या. सलामीवीर उस्मान ख्वाजाला तर भोपळाही फोडता आला नाही. मात्र त्यानंतर स्टीव्हन स्मिथनं ब्यू वेबस्टरच्या साथीनं डाव सावरला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या 5 बाद 146 धावा झाल्या होत्या. सातारा जिल्हा चित्रपट आणि मालिकांच्या चित्रीकरणासाठी अत्यंत पोषक असून त्यासाठी धोरणात्मक निर्णय घेऊन प्रोत्साहन देण्याचा विषय शासनाच्या विचाराधीन असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज सांगितलं. ते आज साताऱ्यातले तज्ज्ञ आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी चर्चा करून शासन याबाबत धोरण तयार करेल असं ते म्हणाले. सोलापूर जिल्ह्यातल्या करमाळा मतदारसंघाचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनी शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत MUMBAI इथं त्यांचा प्रवेश झाला. जगताप हे 1990 आणि 2004 अशा दोन वेळा विधानसभेवर निवडून आले होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जात आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन अशा मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलनाला बसलेल्या माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांची प्रकृती खालावली आहे. कडू यांच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे. अमरावतीचे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी बच्चू कडू यांची भेट घेत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. जिल्हाधिकाऱ्यांच्या विनंतीनंतर कडू यांनी रक्तदाबाची गोळी घ्यायला सुरुवात केली आहे. मात्र आपल्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गोंदियामधल्या नवेझरी इथं शेतकऱ्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. तर बच्चू कडू यांच्या मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी करणारं पत्र बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं आहे. लग्न जुळवून देण्याच्या नावाखाली आर्थिक फसवणूक करणाऱ्या 7 जणांच्या टोळीला बीड जिल्ह्यात अटक करण्यात आली आहे. आष्टी तालुक्यातल्या कारखेल बुद्रुक गावात एका तरुणाचं लग्न जुळवण्यासाठी काही लोकांनी 5.75 लाख रुपये घेतले होते. मात्र नवरी मुलगी लग्नानंतर तरुणाकडे राहायला येत नाही हे पाहून आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. वडवणी इथल्या एका ऊसतोड कामगार तरुणाकडूनही या टोळीनं लग्न जुळवण्यासाठी 3 लाख रुपये घेतले. मात्र नवरी मुलगी लग्नानंतर 2च दिवसात पळून गेली. या प्रकरणी तपास केला असता फसवणूक करणारी टोळी पोलिसांच्या हाती लागली. हवामान. येत्या 2-3 दिवसात विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पुढचे 3 दिवस ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. या कालावधीत विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर MAHARASHTRA आणि MUMBAI महानगर क्षेत्र वगळता संपूर्ण राज्यात येलो अलर्ट दिला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. कल्याणकारी विकासासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. येत्या 15 जुलैपासून रेल्वेचे तत्काळ तिकीट आरक्षित करण्यासाठी प्रवाशांना आधार संलग्न OTP नोंदवणं बंधनकारक. जागतिक कसोटी क्रिकेट स्पर्धेच्या विजेतेपदासाठी लंडनमध्ये लॉर्ड्स मैदानावर ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिका यांची लढत सुरू. आणि पुढचे 2-3 दिवस विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट. याबरोबरच आकाशवाणी MUMBI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी MUMBI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम 7:15 वाजता.
सांगा रे मित्रांनो, कसं इंधन वाचवा रे, पाणी वाचवा रे.